ग्रामपंचायत पातळीवरती रोजगार हमी योजनेअंतर्गत विविध कामं केले जातात आणि ह्या कामाचे मास्टर काढण्याकरता आपल्याला अतिशय महत्त्वाचे म्हणजे दोन वर्क कोड असतात. हे वर्क कोड ऑनलाईन कशा प्रकारे काढायचे हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे सोपान डवाले आणि आपण पाहतात सरकारी कॉर्नर यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या, त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर पाहूयात घरकुल कामाचे वर्क कोड ह्या कशा प्रकारे काढायचा आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या कॉम्प्युटरच्या किंवा मोबाईलच्या गुगल क्रोमवरती यायचं आहे. गुगल क्रोमवरती आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपण घरकुलचा वर्क कोड काढतोय, त्यामुळे आपल्याला आवास सॉफ्ट असे टाईप करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पहिलीच वेबसाईट दिसेल awasoft.nic.in या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही वेबसाईट आहे. त्यामध्ये आपल्याला होम या टॅबवरती क्लिक करायचं आहे. होम या टॅबवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आवास सॉफ्ट 2 नंबरचा ऑप्शन दिसेल. त्यावरती आपल्याला पहिला ऑप्शन दिसेल डाटा एंट्री, दुसरं असेल रिपोर्ट. तर आपल्याला रिपोर्टवरती जायचं आहे. रिपोर्टवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारच्या बऱ्याचशा टॅब आपल्याला या ठिकाणी ओपन झालेल्या दिसतील. यामधील आपल्याला पहिलीच टॅब आहे फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट. या पहिल्याच टॅबमध्ये ए म्हणून ही टॅब आहे. तर यामधील आपल्याला दुसरा ऑप्शन निवडायचा आहे, house progress agent the target financial year, यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला संपूर्ण देशामध्ये सुरू असलेल्या संपूर्ण राज्यांमध्ये सुरू असलेल्या घरकुल कामाचे यादी आपल्याला या ठिकाणी दिसेल. तर या ठिकाणी आपल्याला ऑल स्टेटवरती क्लिक करायचं आहे. त्यामधून आपलं स्टेट निवडून घ्यायचं आहे. जे आपलं स्टेट असेल आपण महाराष्ट्र या ठिकाणी निवडून घेतोय. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो आपला जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला तालुका आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तालुका सिलेक्ट करून झाल्याच्या नंतर आपल्याला आपला गाव या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जे आपला गाव असेल ते आपण या यादीमधून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक छोटासा प्रश्न विचारलेला आहे, त्याचा आन्सर आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या गावाची संपूर्ण MHID असलेले कोड या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतील. तर हे आपल्याला अगोदर डाउनलोड करून घ्यायचे आहेत. आपल्याला PDF स्वरूपात देखील आपण डाउनलोड करू शकता किंवा एक्सेल फाईलमध्ये देखील आपण डाउनलोड करू शकता. मी या ठिकाणी एक्सेल फाईलमध्ये डाउनलोड करून घेतोय.
या ठिकाणी अशा प्रकारे आपले MHRD हे डाउनलोड झालेले आहेत. हा MHRD असलेला यादी आपण अगोदर डाउनलोड केली. त्यानंतर आपल्याला रोजगार हमी योजनेचा जो वर्ककोड असेल तो वर्ककोड कशा प्रकारे काढायचा हे आता आपण पाहूयात. तर त्यासाठी आपल्याला पुन्हा गुगल क्रोमवरती यायचं आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला नरेगा असं टाईप करून घ्यायचं आहे. नरेगावरती आल्याच्या नंतर पहिलीच वेबसाईट आपल्याला या ठिकाणी दिसेल, narega.nic.in या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. narega.nic.in या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर आपल्याला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला क्विक ॲक्सेस या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तर यामधून आपल्याला पंचायत GP log in यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ग्रामपंचायत यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला चार ऑप्शन पाहायला भेटतील. पहिला आहे डाटा एंट्री, दुसरा आहे जनरेट रिपोर्ट. तर आपल्याला जनरेट रिपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामधून आपल्याला आपलं स्टेट निवडून घ्यायचं आहे, आपलं जे राज्य आहे ते या ठिकाणावरून निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपलं फायनान्शियल इयर हे निवडून घ्यायचं आहे. सध्या सुरू असलेलं फायनान्शियल इयर या ठिकाणी निवडल्याच्या नंतर आपल्याला सिलेक्ट डिस्ट्रिक्ट दिसेल, त्यामधून आपल्याला आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपला ब्लॉक म्हणजेच आपला तालुका या ठिकाणावरून निवडून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला आपलं गाव या ठिकाणावरून निवडून घ्यायचं आहे. गाव निवडून झाल्यानंतर आपल्याला प्रोसेड या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे रिपोर्ट शो होईल आपल्याला आपल्या गावाचा, आपल्या ग्रामपंचायतचा. तर यामधून आपल्याला R5 या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, या टॅबवरती यायचं आहे आणि त्यामधील दुसरा ऑप्शन आपल्याला लिस्ट ऑफ वर्क यावरती क्लिक करून आपल्याला हे वर्ककोडची यादी आता या ठिकाणावरून डाउनलोड करायची आहे. त्या अगोदर आपल्याला आपल्या कामाचा वर्ग या ठिकाणी विचारण्यात येईल, तर आपण ऑल करून घ्या. आपल्या ग्रामपंचायतमध्ये जेवढेही कामं असतील तेवढ्या कामाचे वर्ककोड आपल्याला या यादीमधून भेटून जातील. त्यानंतर आपला तालुका या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपलं गाव या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. गाव अगोदरच आहे, तर हे कामं आहेत, तर सर्व कामांचे आपल्याला वर्कआउट पाहिजेत, त्यामुळे आपण ऑल करून घेतो. तर अशा प्रकारे आपल्या गावात सुरू असलेल्या कामांचे वर्कआउट हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील.
तर ही यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे त्यासाठी आपल्याला आपल्या कॉम्प्युटरवर जाऊन Ctrl P हे बटन दाबायचं आहे. त्यानंतर सेव्ह PDF आपल्याला या ठिकाणी सेव्ह PDF वरती जाऊन क्लिक करायचं आहे आणि सेव्ह या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला ही यादी सेव्ह करून ठेवायची आहे आपल्या कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.